Padcorp सादर करत आहे कार्यक्षम आणि वजनानं हलका असा सुझो बॅटरी स्प्रेअर. हा स्प्रेअर आपण शेती, फार्म हाऊस, बागकाम आणि ऑफिसमध्ये फवारणीसाठी वापरू शकतो. या स्प्रेयरची टाकी ही दहा लिटरची आहे. हा स्प्रेअर व्हर्जिन प्लास्टिकपासून बनवलेला आहे. हा पंप अतिशय उत्कृष्ट अशी फवारणी करू शकतो. या पंपाची फवारणी अतिशय स्थिर आणि शांत असल्यामुळं हा पंप दीर्घकाळ चालतो. अत्यंत उत्तम परफॉर्मन्स देणारा हा पंप अतिशय मजबूत आहे. शेतकऱ्याला हा पंप वापरून फवारणी अगदी आरामात आणि पूर्ण कार्यक्षमतेनं करता येते. या पंपाच्या मोठ्या हँडलमुळं हा पंप पकडायला अतिशय सोपा आहे. या पंपामध्ये प्रेशर कमी जास्त करण्यासाठी रेग्युलेटर सुद्धा देण्यात आला आहे. पाठीला आरामदायी कुशन आणि चांगल्या क्वालिटीचे बेल्ट आहे. त्याचबरोबर बारा व्होल्ट दोन पॉईंट पाच अँपियरची लिथियम इझीटेक बॅटरी देण्यात आली आहे. पॅडकॉर्पचा हा सुझो लिथियम बॅटरी स्प्रेअर आजच खरेदी करा.
Padcorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.